मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत किनीचे जयप्रकाश विद्यालय तालुक्यात प्रथम. महाराष्ट्र शासनामार्फत घेण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन मध्ये चंदगड तालुक्यातील जयप्रकाश विद्यालय किनी शाळेने तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला असून तीन लाख रुपये बक्षिसाचे मानकरी ठरले आहे. हे अभियान एकोणतीस जुलै ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत राबवण्यात आले होते. शाळामध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण होऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्राचार्य पांडुरंग मोहनगेकर यांनी अथक परिश्रम घेऊन शाळेतील अनेक विद्यार्थी जिल्हा, राज्य व राष्ट्रीय पातळीवर चमकवले आहेत. भरमसाठ डोनेशन व भपकेबाज प्रसिद्धी करून शाळेच्या नावावर आज पैसे लाटणाऱ्यांसाठी किनी विद्यालय हे प्रेरणादायी संकुल ठरले आहे. केवळ खेळातच नव्हे तर अभ्यासातही त्यांनी आपली यशाची परंपरा कायम ठेवली आहे. त्यामुळे माजी विद्यार्थी व अनेक दानशूर हातांचे सहकार्य शाळेला मिळत आहे. बोलकी शाळा व सुसज्ज क्लासरूम यामध्ये त्यांनी विशेष लक्ष देऊन विद्यार्थीसाठी उपयुक्त माहिती संकलन करून दिली आहे. शाळेमध्ये शाहूवाडी, आजरा, गडहिंग्लजसह तालुक्यातील विविध गावातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. बाहेरील विद्यार्थ्यांसाठी राहण्याची सोय शाळेने केली आहे. हे शाळेचे विशेष कौतुक आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीच्या विषयात प्रोत्साहन देण्यात शाळेने भर दिल्याने दरवर्षी विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे. पहाटे सहा ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे दिले जातात. त्यामुळे त्यांची शारीरिक, बौद्धिक प्रगती दिसून येते. त्यामुळे पालकांच्यातूनही समाधान व्यक्त होत आहे. यामध्ये शिक्षक मालन कांबळे, दिलीप बिर्जे, पुंडलिक सुतार, परशुराम तरवाळ, अनिल कुंभार यांचे मोठे योगदान तसेच अध्यक्ष H G Manwadkar, A S Jambhale, V R Patil व संचालक यांचे योगदान लाभले आहे.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अंतर्गत आमच्या जयप्रकाश विद्यालय किनी या शाळेला तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. शासनाचे तीन लाख रुपये बक्षीस ही अ, या माध्यमातून मिळणार आहे. या माध्यमातून काम करत असताना अतिशय आनंद होतो आणि हा आनंद सर्वांच्या माध्यमातून, आमचा जो सर्व संपूर्ण शिक्षक स्टाफ आहे, विद्यार्थी जे आहेत, या सर्वांच्या माध्यमातून अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये या सर्व गोष्टी, हे संपूर्ण टप्पे आम्ही अ, पूर्ण केलेले आहेत. तर एकंदरीत पाहता आमची शाळा जी आहे, जयप्रकाश विद्यालय जे आहे, हे सकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत या संपूर्ण दिवसभरामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. मग मुलांचं पोहणं असेल, त्यांचे सकाळचे अ, खेळ असतील, संध्याकाळची प्रॅक्टिस असेल, या व्यतिरिक्त दिवसभराचं शैक्षणिक वातावरण जे आहे, सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं नियोजनबद्ध चाललेलं असतं आणि ह्या नियोजनामध्ये अ, संस्थेचा हिस्सा जो आहे खूप मोठा आहे. संस्थेचे अ, अध्यक्ष एस जी मनवाडकर सर, त्याचबरोबर उपाध्यक्ष जांभळे सर, अ, सचिव व्ही आर पाटील सर, त्याचबरोबर आर बी मनवाडकर सर आणि संपूर्ण संचालक जे आहेत यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं आणि यांच्या मार्गदर्शनातून ही शाळा ही अ, उत्कृष्ट पद्धतीनं चालू आहे. जसं क्रीडा क्षेत्रामध्ये राष्ट्रीय स्तरापर्यंत विद्यार्थी पोचलेले आहेत, त्याच पद्धतीनं एन एम एम एस परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, दहावीचा के अ, केंद्राचा निकाल असेल किंवा एकंदरीत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जो आहे आमच्या जयप्रकाश विद्यालयामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं होत आहे. आणि हा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा संपूर्ण स्टाफ जो आहे, मग त्यामध्ये कांबळे मॅडम असतील, बिर्जे सर असतील, सुतार सर असतील, बारड सर असतील, रणजित पाटील सर असतील, आमचे अ, अनिल कुंभार असतील, परशुराम तरवाळ असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं हे शैक्षणिक संकुल जे आहे अगदी गुण्यागोविंदानं चालू आहे. आणि त्याचबरोबर शासनाचा जो महत्त्वाचा उद्देश आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणं आणि हा विकास खऱ्या अर्थानं या ठिकाणी होत आहे. आणि त्यामुळेच अ, जवळजवळ पंच्याऐंशी विद्यार्थी हे किनी गावच्या बाहेरील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. दोन हजार सतरापासून या ठिकाणी अ, स्वयंअर्थसहाय्यित अशा पद्धतीचं वसतिगृह चालू आहे आणि या वसतिगृहाच्या माध्यमातून अ, चंदगड तालुक्यातील किंवा आजरा, गडहिंग्लज किंवा इतर तालुक्यातून येणारे विद्यार्थी जे आहेत की जे खेळासाठी एक वेगळी ओळख निर्माण करण्याच्या उद्देशानं या जयप्रकाश विद्यालयामध्ये येत आहेत. आणि अ, साहजिकच ज्या उद्देशानं विद्यार्थी या ठिकाणी येतात त्यांचा सर्वांगीण विकास या जयप्रकाश विद्यालयाच्या वतीनं होत आहे आणि असाच तो होत राहणार आहे.